नमस्कार, श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. बरे आहात का, कशा आहात? चला तर मग आज आपण शेवया बनवायला जाणार आहे मी आणि मिरची पण वाटून आणणार.
हा.
तरी आमच्या गावाला काही शेवया पिठाची गिरणी, शेवयाची मशीन असे काही नाही आहे. पाण्याची पण बंडाव आहे आणि मिसनी तर कोणत्याच नाहीत. पीठ पण दळून आणायला आम्हाला परगावी जावं.
या मावशी, तुम्हाला म्हणले की मी तिकडून या पलीकडून.
पंढरपूरला जायचं मला बी आता म्हणून.
म्हणले की पंढरपूरला चालला आम्ही म्हणून. बसा, ठेवा ह्याच्यावर ठेवा.
मला माहित नाही.
हा, परडी बी लय मोठी आहे, टोपला असल्याने.
हा चल मग, चल मग गिराक होऊ दे बाळू तुझं.
<laughs> मी म्हणाल ते तुम्हाला, आम्ही आम्ही पंढरपूरला जाणार आहे म्हणाल ते का नाही?
हा, आता एवढं मागून पंढरपूरला जायचं म्हणून.
विचारले. हा, उन्हातच निघाला.
आता काय करू आता, ना नाही लागले, आता चलावंच लागते आता.
हम्म.
तर त्या ह्याला जाऊ म्हणलं नागराळा.
हे बघा किती छान आणि मस्त आपल्या शेवया मी झालेल्या आहेत, मी बनवून आणलेल्या आहेत. म्हणजे आमच्या गावाला छोटंसं गाव आहे पंढरपूर, बारकं पंढरपूर, देवणी तालुक्यामध्ये. तिथं जाऊन मी शेवया बनवून आणलेल्या आहेत, एकदम छान आलेले आहेत. आणि हे गहू मी माझ्या माहेरहून आणलेले आहेत आईकडून, त्याच्यामुळं पांढऱ्या शिपुटक शेवया झालेल्या झाल्या आहेत. हे बघा मोत्या इथं बसलाय मस्त. हे आमचं छोटंसं घर आहे आणि रोड पण आत्ताच झालेली आहे. मी लातूरला होते आता चार पाच वर्ष, मी आता आली आहे सध्या एक महिना झाला मला येऊन. तरी बघा हे घरासमोरची शाळा आहे आणि ते झाडी लावल्यात, शाळेमध्ये झाडे लावल्यात. हे ग्राउंड आहे आणि हे छोटंसं आमचं गाव आहे. हे चला मग आमच्या गावाकडचे व्हिडिओ बघत जावा, लाईक करत जावा, सपोर्ट करत जावा, सबस्क्रायबर करा आणि आमच्या गावाकडचे छान छान व्हिडिओ बघत जावा. ठेवते मग, बाय.